नमस्कार, sarita's kitchen marathi तुमचं खूप खूप स्वागत. सध्या बाजारामध्ये टोमॅटो स्वस्त मिळत आहेत आणि म्हणूनच आज आपण ताटाची शोभा वाढवणारा, जेवणाची चव वाढवणारा आणि एक वर्षभर आहे असा टिकणारा मस्त आंबट गोड तिखट असा पदार्थ बनवतोय. त्यासाठी इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतले आहेत. मी देशी टोमॅटो घेतले, तुम्ही साधे वापरले तरीसुद्धा चालतील. टोमॅटो घेताना लाल बुंद घ्यायचे, कच्चे टोमॅटो या ठिकाणी वापरायचे नाहीत. आणि टोमॅटो मी स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घेतले आहेत. त्यानंतर आता हे टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आणि आपण या ठिकाणी आज जो पदार्थ बनवतोय तो बाहेरून विकत आणला की महागही मिळतो आणि घरी बनवायला जास्त वेळ लागत नाही. कमी वेळात आणि कमी साहित्यात बनवून छान तयार होतो आणि जसा आपल्याला मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच चवीला सुद्धा लागतो. तर इथे मी मोठ्या मोठ्या आकारामध्येच हे टोमॅटो चिरून घेणार आहे. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व टोमॅटोसुद्धा मी चिरून घेते. तर या ठिकाणी सर्व टोमॅटो मी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. तर आज या ठिकाणी आपण जो पदार्थ बनवतोय तो बनवण्यासाठी मी रिफाईंड ऑइल वापरणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मस्टर्ड ऑइल म्हणजे मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण जे टोमॅटो चिरून घेतले होते ते सर्व चिरलेले टोमॅटो घालायचे. तर या ठिकाणी आपण टोमॅटो केचप नाही बनवत, काय बनवतोय ते तुम्हाला पुढे समजेलच. तर इथे सर्व टोमॅटो मी पॅनमध्ये काढून घेतले आहेत. आता मध्यम आचेवरती हे टोमॅटो तेलामध्ये आपण एक दोन मिनटं परतून घेऊयात. टोमॅटो आपल्याला तेलामध्ये परतून घेत पूर्णपणे मऊ करून घ्यायचे आहेत. यामध्ये एक थेंबभरही पाण्याचा वापर करायचा नाही. जर तुम्ही यामध्ये थोडंसं जरी पाणी वापरलं तरी आपण जो पदार्थ बनवतोय तो लगेच खराब होईल. पाणी न वापरता किंवा पाण्याचा हात न लावता हा पदार्थ बनवायचा आहे, म्हणजे आहे असा छान एक वर्ष टिकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती तेलामध्ये मी परतून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल टोमॅटोला स्वतःचं असं पाणीसुद्धा सुटलंय. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा, पॅनवरती झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं हे टोमॅटो आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी झाकण ठेवून एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती टोमॅटो मी शिजवून घेतले आहेत. खालून एकदा एकसारखे मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टोमॅटो अजूनही पूर्णपणे मऊसूद झालेले नाहीयेत. त्यामुळे आता याच्यावरती पुन्हा मी झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं हे टोमॅटो शिजवून घेणार आहे.
तर इथे मी दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती पुन्हा टोमॅटो शिजवून घेतले आहेत. आता पुन्हा खालून एकसारखे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला या ठिकाणी फरक दिसत असेल, सुरुवातीला टोमॅटो पूर्णपणे शिजले नव्हते, आता छान मॅश व्हायला लागले आहेत. आता या ठिकाणी टोमॅटो तर आंबट असतातच, पण हा पदार्थ जास्त आंबट असेल तरच चवीला छान लागतो. त्यासाठी इथे मी एक पाव वाटी चिंच घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये तीस ग्रॅम इतकी चिंच आहे. यातील चिंचोके मी काढून घेतले आहेत. चिंच नसेल तर चिंचेचा कोळ वापरला तरीसुद्धा चालेल. चिंचेचा कोळ वापरला तर दोन ते तीन मोठे चमचे इतका कोळ वापरा. चिंच यामध्ये घालायची आणि टोमॅटोसोबत मिक्स करून मीडियम टू लो फ्लेमवरती एक दोन मिनटं आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी चिंच घातल्यानंतर सर्व साहित्य एक दोन मिनटं मी परतून घेतलं आहे. आता चिंचसुद्धा आपल्याला थोडीशी या टोमॅटोसोबत शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी पुन्हा पॅनवर झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं आपण एक वाफ काढून घेऊयात. तर या ठिकाणी दोन ते तीन मिनटं चिंच घातल्यानंतर सुद्धा झाकण ठेवून वाफ काढून घेतली आहे. टोमॅटोसुद्धा छान मऊसूद शिजले गेले आहेत. चमच्यानी हलक्या हाताने जरी मॅश केले तरी सहज मॅश होत आहेत. आणि या ठिकाणी पुन्हा सांगते, टोमॅटो टोमॅटोला जे सुटणारं पाणी आहे त्यामध्येच शिजवून घेतले आहेत. एक थेंबभरही पाण्याचा वापर केला नाही आहे. आता गॅस बंद करायचा आणि आता हे सर्व साहित्य म्हणजे चिंच आणि टोमॅटो पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर या ठिकाणी चिंच आणि टोमॅटो पूर्णपणे थंड झाले आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात त्याच्यातून वाफ निघत नाहीये. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत जाडसर असं वाटून घ्यायचं. पूर्ण बारीक अशी याची पेस्ट तयार करायची नाहीये. तर या ठिकाणी टोमॅटो आणि चिंच मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून घेत जाडसर वाटून घेतले. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे याची बारीक अशी पेस्ट तयार केली नाहीये. त्यानंतर ज्या पॅनमध्ये मी टोमॅटो आणि चिंच भाजून घेतली होती तोच पॅन पुन्हा गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता यामध्ये अर्धी वाटी इतकं तेल घालायचं. या ठिकाणी जर तुम्ही रिफाईंड ऑइलऐवजी मस्टर्ड ऑइल किंवा तिळाचं तेल वापरणार असाल तर ज्या प्रमाणामध्ये रिफाईंड ऑइल घेतलं आहे त्याच प्रमाणामध्ये मस्टर्ड ऑइल किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, त्यासोबतच एक चमचा जिरे, पाव चमचा मेथीदाणे घालायचे आणि जिरे, मोहरी, मेथीदाणे एक सेकंदभर तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्या आहेत. सोबतच चार ते पाच लाल सुक्या मिरच्या मधून तोडून घेतल्या आहेत. तो लसूण आणि लाल सुक्या मिरच्या घालायच्या. या ठिकाणी लसूण घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल. आता हा लसूण तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे लसूण मी छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जी टोमॅटो आणि चिंचेची पेस्ट तयार करून घेतली होती ती सर्व पेस्ट घालायची. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे.
आणि आता ही तयार केलेली पेस्ट आपण भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला टोमॅटो तेलामध्ये शिजवून परतून घेतले आहेत, तरीसुद्धा टोमॅटोमध्ये थोडाफार कच्चेपणा राहतो, त्यामुळे या तेलामध्ये आता टोमॅटो तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे टोमॅटोमध्ये जो काही कच्चेपणा असेल तो पूर्णपणे निघून जाईल आणि जो पदार्थ बनवतोय तो वर्षभर आहे असा छान टिकेल. तर इथे तयार पेस्टला बाजूनी थोडं थोडं तेल सुटायला लागले. आता यामध्ये काही पावडर मसाले घालूयात. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर थोडीशी तिखटही आहे आणि मी कलरसाठी सुद्धा वापरतीये. तिखट नको असेल तर फक्त जी लाल मिरची पावडर मिळते कलरसाठी आपण वापरतो ती घातली तरी चालेल. आणि एक चमचा यामध्ये मीठ घालायचं किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. त्यानंतर आता हे पावडर मसाले यामध्ये मिक्स करायचे आणि आता हे सर्व मीडियम टू लो फ्लेमवरती छान तेल सुटेपर्यंत परतून घेत राहायचं. गॅसचा फ्लेम मोठा अजिबात करायचा नाही, मीडियम टू लो फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती जर परतून घेतलं तर खालून करपू शकतं, त्यामुळे शक्यतो गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बाजूनी तेल सुटायला लागले. त्याच पद्धतीने रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलाय. आता हा पदार्थ तिखट आंबट तर तयार झालाय, पण थोडासा गोडही लागला पाहिजे, त्यासाठी यामध्ये मी दोन चमचे साखर घालणार आहे. आणि आता साखरसुद्धा यामध्ये मिक्स करून पुन्हा हे सर्व साहित्य एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी दोन चमचे गूळ वापरला तरी चालेल, पण जर गुळाचा वापर केला तर आपण या ठिकाणी जे टोमॅटोचं आंबट गोड तिखट लोणचं बनवतोय ते लगेच खराब होईल, वर्षभर टिकणार नाही, त्यामुळे साखरेचाच वापर करा. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बाजूनी छान तेल सुटायला लागलं आहे. जे मिश्रण आहे ते पॅनला चिटकत नाहीये, म्हणजे आपलं टोमॅटोचं मस्त असं लोणचं बनवून तयार झालंय. गॅस बंद करूया. तयार झालेलं लोणचं पूर्णपणे थंड करूयात आणि सर्व करूयात. तर इथे मस्त आंबट गोड तिखट चटपटीत असं टोमॅटोचं लोणचं बनवून तयार झाले. तुम्ही हे लोणचं पूर्णपणे थंड करून काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. एक वर्ष फ्रीजमध्ये छान टिकतं, फ्रीजशिवाय सुद्धा सहा महिने छान टिकतं. आणि बाहेरून विकत आणण्यापेक्षा टोमॅटो मार्केटमध्ये स्वस्त आहेत, कमी साहित्यात बनवून तयार होतं. तुम्ही पाहिलं असेल मला जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास लागला आहे हे लोणचं बनवायला. आणि दिसायलासुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय. घरामध्ये भाजी नसेल किंवा काय बनवायचं सुचत नसेल तर या टोमॅटोच्या लोणच्यासोबत तुम्ही चपाती, भाकरी, भात खाऊ शकता. प्रवासामध्ये बाहेर जायचं असेल तरी घेऊन जाऊ शकता. त्यामुळे हे टोमॅटोचं लोणचं एकदा नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.